मागच्या माझ्या शांती मागच्या माणसाला पुढे घ्या एखी मागणी सिंगल लाईन मध्ये उभे राहा त्याच्या मागे उभे राह सरपंच पवार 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 एक मिनिट पुढे کرائلا دیو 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 چلا چلا واپا ماشاءاللہ کسے کديو انسان کا آلا اکر صاحب

Barat Matagi Namdar Mahelden सरपंच परिषदेचे अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे गावचे सन्माननीय सरपंच प्रशांतजी पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज गावातील उचुकले गावातील सर्व नागरिक पार्टीचे प्रमुख ग्रामपंचायत सदस्य सोसायटीचे सदस्य आणि चेअरमन त्यांनी आज या ठिकाणी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे मी पहिल्यांदा आमच्या या सर्व युवा सहकाऱ्यांचं आणि वडीलधारे मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो खऱ्या अर्थानं आज राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारवरती जनतेचा विश्वास आज कोरेगाव मतदारसंघामध्ये वाढताना आपल्याला दिसतोय खऱ्या अर्थानं बिचुकले गावची जी पाण्याची समस्या आहे या राज्य सरकारनं सोडवण्यासाठी प्रयत्न केला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि फडणवीस साहेबांनी दोन टी एम सी पाणी हे बिचुकले गावासाठी मंजूर बिचुकले भागासाठी आणि कोरेगाव तालुक्यासाठी मंजूर केलं आणि त्याचाच परिपाक म्हणून आज या ठिकाणी आपल्याला जनतेमधून हा उठाव दिसतोय शंभर टक्के सिंचनाचे प्रकल्प या कोरेगाव मतदारसंघामध्ये आपण एक वर्षाच्या आत पूर्ण करणार धन्यवाद नमस्कार आज खरं तर नामदार महेश शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली बिचुकले गाव आणि कोरेगाव तालुक्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांशी प्रवेश करताना मला मनस्वी आनंद होतो आहे आणि आनंद ह्यासाठी होतो आहे की कोरेगाव तालुक्यात विकास पर्व जे उभं राहतं आहे ते खरंच अचंबित करणार आहे म्हणजे आजपर्यंत आपण पाहिलं रस्ते पूल इमारती होत राहतील पण जलसिंचनासारखे आणि पाण्यासारखा प्रश्न ज्यांनी सोडवण्याचा विडा उचलला आणि तो शब्द आज पूर्ण केला ह्याचा आम्हाला आनंद झाला आणि हे सगळं कशासाठी तर फक्त आणि फक्त शेतकऱ्यांच्या मायमाऊलींच्या पाण्यासाठी म्हणून आम्ही ह्याच ठिकाणी बिचुकल्यातील सर्व आलेले शेकडो संख्येनं आलेले ग्रामस्थ आणि सरपंच परिषदेचे सर्व कार्यकर्ते आज नामदार महेश शिंदे साहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याचा या ठिकाणी संकल्प केला आहे आणि ताकदीनं उभं राहून ताकदीनं करून दाखवा होण्यापेक्षा कोण वाईट आहे ह्यापेक्षा नक्कीच महेश शिंदे साहेब इतरांपेक्षा कैक पटीने चांगलेत म्हणजे नुसतं व्यक्तीच व्यक्तिमत्वच विक्ति नव्हे तर त्यांची विकासाची दूरदृष्टी पाहिली नंतर असं वाटतं की हा नेता आपल्या जिल्ह्याला आणि महाराष्ट्राला लाभलं हे आपलं नशीब आहे आणि हे नेतृत्व जपलं पाहिजे जोपासलं पाहिजे वाढवलं पाहिजे हा सगळ्यांनी निर्धार केला आणि त्या दृष्टीनं शिंदेसाहेबांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहण्याचा आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे